जालना जिल्ह्यातील कडवंची गावाजवळ समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये 7 जण ठार तर 3 जण जखमी झाले. इतर 3 जखमी यावर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. रात्री 11च्या सुमारास नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिगा कारची इंधन भरून रॉंग साईडने येणाऱ्या स्विफ्ट कारला समोरासमोर धडक बसली. धडक एवढी जोरदार होती की एर्टिगा कार महामार्गाच्या बॅरिगेट्स तोडून खाली कोसळली. यात स्विफ्ट गाडीमधील 4 मयत बुलढाणा जिल्ह्यातील असून एर्टिगा कारमधील मयत हे मुंबईचे रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. एर्टिगा गाडी क्रमांक MH 47 RP 5476 मधील अपघातातील मयत व्यक्ती फैयाज शकील मंसुरी, वयवर्ष 38, राहणार मालाड, मुंबई. फैजल शकील मंसुरी, वयवर्ष 19, राहणार मालाड. अल्तमश शकील मंसुरी, वयवर्षे 17, राहणार मालाड. दुसरी गाडी क्रमांक MH 12 MF 1856 मधील मयत प्रदीप लक्ष्मण मिसाळ, वयवर्ष 28, राहणार पिंपळगाव, बुलढाणा. अनिकेत ज्ञानेश्वर चव्हाण, वयवर्षे 24, राहणार सिव्हिल कॉलनी, देऊळगाव राजा, बुलढाणा. विकास सुदाम कायंदे, वयवर्षे 25, राहणार उंबरखेड, तालुका देऊळगाव राजा. संदीप माणिक बुधवंत, वयवर्षे 30, राहणार उंबरखेड, तालुका देऊळगाव राजा. बाकी जखमी झालेले पुढील उपचार जालना येथे चालू आहेत. त्यात शकील मंसुरी, राहणार मालाड, अल्ताफ मंसुरी, राहणार मालाड, राजेश कुमार, मुंबई. इर्टिगा गाडी चालक हे जखमी एर्टिगा गाडीमधील हे आहेत. गाडी क्रमांक MH 47 BP 5476 हा आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.